4:15 वाजले आणि ब्लॉगला सुरुवात आत्ता करते. आशाताई आले त्या आणि पोरं फोटोज बघायला चालू आहे. तर त्यांच्याच अॅनिव्हर्सरीचे फोटो आहे ते. होय आशाताई, तुमचे फोटो आहे ते मला माहित नाही.
आता फ्लॉवर
हे बघा आशाताई, तर तुमचा चेहरा दाखवा. आताचा ह्यांचा फेस बघा आणि त्यावेळेस बघा.
तसंच आहे. पुढे कर.
किती अॅनिव्हर्सरी आहे तुमचं?
दुसरी.
तिसरा, तिसरा आहे, तिसरा.
आई हो, आमचे मिस्टर दिसले की.
अय.
हे बघा,
मी दाखव, बघ, दाखव. पाठवून.
लाजा लागलाय का? हे बघा आमचे मिस्टर.
हा.
प्राजक्ता काकीची बहीण.
हा, मग ते बी होत्या.
चांगलं अॅनिव्हर्सरी आहे की. हा हा.
रिया दीदीच्या बर्थडे.
अरे बापरे, मग अशा ताई मला असं काय वाटायला लागलंय, हे मला माहिती आहे काय?
मग तुम्ही होता की तेव्हा?
आहे का मग ह्या फोटोत मी आहे?
रियाच्या बर्थडेला. रियाच्या बर्थडेला तिसरा.
रिया दीदीच्या बर्थडेला आहे.
तिसरा birthday.
तर हे माझ्या ना जाव्याचीच मुलगी आहे ही पण. हा ह्या तर आम्ही एकूण 7 जावा आहेत. तर ह्याच जाऊबाई नव्हत्या बघा वास्तुपूजेला. तर आता ह्यांच्याही घराची वास्तुपूजा आहे, तर त्यावेळेस ओळख करून दिवस. बाई रिया किती छोटे हो.
तीच दिसते.
आहे बघ मी.
आई वा.
हे बघा मी नवीन लग्न झालतं हो, त्यामुळे मला काय आठवेना.
नवीन लग्न नवीन लग्न झालं.
हा, अजून चुडा वगैरे हाय. होय.
ती साहेबांची आई बहीण आहे त्या प्राजक्ता ताई.
हे तुम्ही.
ही बघा मी.
दादाला घेऊन दादाला.
त्यावेळेस तर फेसच वेगळे आहेत सगळ्यांचे.
तर वंशिका होती, वंशिका हाय.
तर थांब, 14 वर्षापूर्वीची पार्टी अशी असते बघा. अशा काकीच्या लग्नाची पार्टी कशी आहे हे मला सांगा बर का. कुठल्या तरी एका बोळात बसले तर का हो? खुर्च्या हे का दिले ना तुम्ही बसायला? आम्ही एक तेव्हा नवीन.
काळात नव्हतं हो.
होय, कुठल्या एवढ्या काळातला आहे तुम्ही? 50 वर्षाच्या मागच्या काळातला आहे का?
नव्हतं हो.
आ? का आता फ्रेश द्या. आता अॅनिव्हर्सरी कधी आहे तुमची?
आमच्या आता 16 तारखेला आहे.
यायच्या या लक्षात ठेव सोनू.
हा.
<laughs> या अशा आठवणी ना या कॉम्प्युटरमुळे, ते पण किती तरुण आहेत बघा हे आमच्या धीर. कॉम्प्युटरमुळे इतकं ते
आज लग्न झालं होतं युवराज भाऊंचं.
आम्ही बघितलं ऑलरेडी काकी फोटो हे.
बघितलेलं आहे.
हा नाही, तुम्ही बघा की.
नाही, मी बघितलेलं पहिलं.
बघितलंय ना? हा.
बघा की अजून बघा. अगं बघ की.
पोरांना मजा येते बघायला.
आता बघा बरं आता जा लवकर.
येऊन जा. भाऊ गेले असतील मिळायला आता.
नाही, चहा प्यायचं आहे का? चहा घ्यायला.
ना सगळ्यांसाठी चहा ठेवलाय मस्त आल्याचा चहा आणि पोरींसाठी चहा देऊत. तर म्हटलं चला आज फुलपात्र तर द्यावं सगळ्यांना. तर चहा घेतोय मस्त. आणि जास्त आल्याचा चहा उकळला का नाही खरंच एकदम भारी लागतो पिण्यासाठी पण. आणि अशा गार पण हवा सुटले बाहेर. जरा हो का ओके.
थोडंच दे मला.
का हो? झालाय चहा?
चहा झाला.
कुठे आहे खत बिया, कुठे आहेत सगळी?
तीच न्यायला लागलोय.
नाही, गाडी करून आणले, गाडीवर आणले?
गाडी.
म्हणजे?
गाडी करून, गाडी कसं?
आले का यायचंय?
यायला.
यायचंय वे. तर आज बियाणं खत सगळंच आणलेलं आहे त्यांनी. डायरेक्ट मळ्यात नेत आहे काय?
हम्म.
चहा झालाय वाटतं बाहेर.
चहा घेऊन आलो.
त्यामुळे कमी करायला लागला.
हम्म.
युरिया पण आणलं काय?
सगळं एरिया हे सगळंच वर्कच सगळं.
होय, वर्षाच एकदम.
हम्म.
माझ्या बेडरूममध्ये नुसतं तुम्हाला पसारा पसारा पसारा, बारीक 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 तुकडे दिसत असतील. तर हे वा, त्यामुळे आज ब्लॉग काय केलाच नाही. आणि आशाताई पण आल्या आल्या आणि मला मदत केल्या. काय केलं मदत तुम्हाला सांगते. तर दिवसभर मी हा ब्लाऊज शिवला. आता मला सगळं पसारा आवरायचं आहे. सई धर ग. तर मी आज दिवसभर बघा हा हा ब्लाऊज शिवलाय. तर ह्या ब्लाऊजला मी शिल्लक भरपूर असं कापड होतं, तसं नको धरू, असं असं खाली ठेव. हे बघा, अशी डिझाईन केले. अगदी असं चौकोन गळा साधं सिंपल काढलाय आणि असे त्रिकोण लावलेत आपले समोसा टाईप. आणि हे कापड असं शिल्लक होतं, तर नेहमीप्रमाणेच शिवलाय थ्रिपोरचं असं आपलं नेहमीप्रमाणे थ्रिपोरचं ब्लाऊज. आणि हा एक शिवलाय, तर हा पण दाखवते तुम्हाला. तर हा मटका गळा आहे. तर हे बघा, तर असे दोन ब्लाऊज तयार झालेत. म्हटलं ब्लॉगिंग करण्यापेक्षा म्हटलं पटापट आपले रोज एक एक ब्लाऊज, कारण की खूप ब्लाऊज पेंडिंग पडलेत माझे आणि शेतीचे कामं चालू व्हायच्या अगोदर ना. आणि हे नॉड मात्र मला आशाताईनं मला करून दिलेले. हे बघा, थोडा वेगळ्या पद्धतीचं हे त्यांनी मला मदत केलं. हे आल्यानंतर हे नॉड. तर हे असे दोन ब्लाऊज मी आज दिवसभर शिवले. तर सईपरीचं मध्ये मध्ये लुडबुड असते आणि आशाताईची मदत काय झाली ते सांगते. तर हा ब्लाऊज त्यांनीच कट केला आणि थोडंफार मला ना ब्लाऊज शिवायला थोडं मदत केले. लय लोड होईल अश्विनी, तुम्हाला कमरेचा त्रास होईल, इतकं माझ्या जावेला काळजी आहे ना, काय सांगू तुम्हाला. आहे की नाही काकीला काळजी आहे? हा करते ना काकी काळजी? तर इतकं मला मदत झाली आशा ताईची आज. तर त्यांनी असा अर्धा ब्लाऊज शिवलाय. अर्धा म्हणलं तरी पण 90% याचं कामच झालंय. आता मला बघा काय करायचंय, लेसिंग करायचं आहे, परत पुढचं बटन पट्टी, हुक पट्टी, बरंच फिटिंगचं बघायचं आहे, थोडंफार बाहीचं बघायचं आहे. म्हणजे आता हे मी काय आता करत नाही, कारण 5 वाजलेत आणि माझं आता कॅपॅसिटी पण संपली. आता सगळं पसारा मला काढायचं इथून तिथवर, सगळे चिंध्या बोतरच झालेले आहेत घर सगळे. हे बघा असे. <laughs> आता हे मी उद्या करणार आहे हे सगळं. तर आशाताईनं शिवलेला हा माझा अर्धवट ब्लाऊज. खूप मदत झाली मला आशाताईंची. तर असं जाणताय नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 5:45 वाजलेत. तर 10-12 दिवस पाऊस उघडला नव्हता, सारखा अंधार अंधार दाटलेला असायचा आणि 5 वाजले की नाही असं वाटायचं की संध्याकाळ झाले की दुसरं कुठलं काम करू का नको असं संध्याकाळचं वाटायचं. जसं की बा आता झाड कटिंग वगैरे करणं, हे बघ भरपूर असं ऊन पडलंय. आणि आज हे म्हणत होते मला की अश्विनी आज पाऊस नाही पडलं तरच बरं आहे, कारण की आता सलग ना 10-12 दिवस पाऊस पडत आहे आणि त्यामुळे थोडंसं ना वापसा वापसा म्हणजे पेरण्यायोग्य जमीन झालेली आहे आपली, तर थोडंसं कोरडं पाहिजे ना. तर उद्या थोडं काय पेरायचं नियोजन आहे ह्यांचं, त्यासाठी हे दिवसभर खत आणि बी आणखीन पण ते घरी मगाशी आले, चहा पिऊन परत मळ्याला गेले, तिथं सगळं ते उतरून घ्यायचं आहे, जे का आपलं वर्षभराचं खत असो, युरिया असो, बी बियाणं असो, काही असो. हे बघा ह्यांचा आगावपणा. तर ह्याचा आगावपणा काय केलं मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे, जायजून का आगावपणा केलं ते. आणि ब्लॉगला सकाळपासून सुरुवात न करण्याचं कारण जे आपलं काल आपल्या स्वातीबद्दल आपण जे काढलं होतं ना विषय, त्यामुळं पण मन जरा उदास झालं होतं, ते पण झालं. आणि म्हणजे व्हिडिओमुळं का होईना घरातले सगळे आज रडले, त्यामुळं पण म्हटलं नकोच ब्लॉग वगैरे करला. आणि असंही दररोज एक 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 ब्लाऊज शिवायचं, घरातली कामं करायचे, दररोज चालू चालू आहे. आज एकच्या वाटीनेच 2 ब्लाऊज शिवले, तिसरा पण ब्लाऊज निम्मा अर्धा झाला अशा ताईमुळं. तर त्यामुळं पण ब्लॉग काही असं एवढं काही करावं असं वाटलंच नाही. आणि घरातले सगळ्यांचे फोन येऊ लागले ना, आज आठवण आली आठवण आली असं सगळ्यांचं, त्यामुळं पण तर असं काही हरकत नाही. तर थोडेसे दररोज लकी खाऊन लकीला पण चपाती भाकरी करावंच लागते ना, मग गॅसवरती स्वयंपाक असेल तर मी काय करते, लकीला मोजून किंवा आम्हाला लकीला पण ताजं ताजं करत असते चपाती भाकरी. आणि चुलीवरती जेव्हा करते तेव्हा थोडंसं स्वयंपाक म्हणजे 4-5 चपात्या एक्स्ट्राच असतं, जसं की लकी किती खाऊ काय खाऊ. मग आता काय झालंय, 2-3 दिवस चुलीवरती स्वयंपाक आणि लकीला जास्त कमी पण मी चपाती भाकरी असंही असतंय. तर थोडंफार उरलेलं असतात की पोरं कधी कमी जास्त जेवलं असतात, मग ती चपाती खरंच खूप उपयोगी राहतात. जसं शेळ्या आणल्यापासून 2-2 जरी त्यांना असं तुकडं चपातीची करून जरी असं घातलं तर तुम्हाला सांगते त्यांचं एक टायमाचं जेवण होऊन जाते. म्हटलं आता चला त्यांना ते चपाती तुकडे जास्त कडक झालेत लकीला पण नको असं जास्तीचं असं कुंबट कुंबट वास होण्यामुळे मी चपात्या ते वाळवले, तर चपाती असो किंवा भाकरी असो उन्हामध्ये, म्हटलं आता शेळ्यांना तेच घालावं. आणि थोडंसं पारिजातकाचं झाड पण कटिंग करायचं आहे खालून, का करायचं ते पण सांगते तुम्हाला. नाही कुटाणा करून घेतलंय, काय हिला सवय असते का माहिती, जेव्हा आम्ही येतो आतमध्ये तेव्हा तिचं एक म्हणणं असतं की आम्हाला घेऊन जा, तर लंगडायला लागले पाय कुठं म्हणजे तिच्या नक्यापाशी ना जखम तर काही दिसत नाही पण लंगडा लागले चांगली. बघू आता तिची जखम पिचकला असणार आहे तारामध्ये वगैरे पाय टाकून. तू खातेस काय? त्यांची पाठी कुठे गेली का?
जुई
हा का?
ओक सांगू बशे गंगू बशे.
हा बघ.
हे असं ऐकत नाही तर.
आई, शेळ्यांची नावं लई जुळतात ग.
हा
गंगू संगू जाई जुई.
हा, गंगू संगू जाई जुई. हे बघ कशी लंगडा लागले, पाय बघ कसं झालं हिचं.
अजून दगडावर पाय ठेवते अगं.
हा, आगाऊपणा करते, ह्या तारत नाहीये, हिच्यात नाहीये. आणि मी सकाळी ह्यांना काय केलं माहितीये का, हा जो शेवगा आहे ना, तर हा शेवग्या थापे खूप खाली खाली आले, तर शेवगा पूर्ण सवाळून ना त्यांना दिलं होतं, ह्यांचा आवडीचा खाना आहे. तर म्हणलं आता समोरचं जे आपलं बागेतलं पारिजातकाचं झाड आहे ना, भला मोठा मला सरळ दिसलाय मगाशी.
हा, मी पण बघितला.
मग घरात पण याय शक्यता आणि सापा विचू किरड्याचं पण खालचं थोडंसं मोकळं करावं म्हणलं, शेळ्या पण खात्यात आणि झाडाची कटिंग पण होते. चला तर त्यांना कट करून आणते.
आई, तर असं काळ आहे ना त्याच्या गळ्याला,
हा काळा अंडा. अगं ते काय करतं माहितीये का, जसं जसं ते कलर घेतं घेतं ते बदलतंय बदलतंय.
तो कलर बदलणार आहे ना.
ये लाव्या हा
मी दीदीला, मी त्या झाडापाशी थांबले. कुठे कुठे कुठे?
इकडं इथनं सरळ इथं गेलाय, बघितलं का?
अजून इथंच आहे. ओ my God.
मग दरवाजा उघडा वगैरे ठेवायचा नाही. दिसला कॅमेरा? हे बघा सरडा किती मोठा, टुकू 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 बघायला आहे, माझ्या अंगावर काटायला लागले, ते भीती वाटायला लागले. तर असं.
जरा जरा काळा आहे.
आणि दुसरी गोष्ट, तुळशीची रोपं वगैरे असलं ना, सापा किड्याची भीती नसतात म्हणतात, पण तरी ना मी इथलं जे काय आहे बारीक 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 हे हाताने सगळं आता काढून घेते इथलं गवत.
अजून इथंच आहे बघ की.
आणि हे बघा, हे असं खाली काय गेलेलं वगैरे काय दिसत नाही, काय नाही. आणि आपलं इथंच दरवाजा आहे, त्यामुळं काळजी घेतलेली बरीच का नाही परू? शेळीचं खाद्य पण होऊन जाते, खाणं पण होतंय.
अय लकी, कुणाकडे बघतोस?
लके
गेला बघ.
हे असं वाटत होतं झाड जातंय का वाटत होतं, कारण की हे बघ वाळवी कशी लागले, तरी पण झाड चांगलं आलंय.
हा
लगेच कसं पावसानं फरक पडतोय बघ, उन्हाळ्यात किती पाणी देतोय
हा
तर झाडं उबदार येत नाही, ते मोकळं मोकळं बरं पडतंय का. तर इथे नवीन आलंय. हे काय करूया माहितीये का, हे झाड ठेवूया, हे झाड चांगलं आलं ना हे झाड कट करूया, कारण की बघ वाळवी लागले, खूप या खूप या जागा झालं, खूप या.
हा हा, होय, खूप लागली आहे. ही भाऊ इथं पण ती साप. आई, ही साप सगळ्यात खालची आहेत ना जाळी.
हो
अग बघ की वर, हक वर पर्यंत आहे पूर्ण.
ह्यात नाही त्यात नाही बाहेर. होय होय मोकळा झालाय.
<laughs>
तर काय करायचंय, पत्र्याला पण थटतंय ना, ती ठेवायचं आता ह्या पावसात.
हा, ती बघ थापी पत्र्यापासून जात नाही म्हणून बाहेर न गेली ती थापी.
या पावसात ठेवूया आता ह्याला. हे काढू आता हे तुरी सगळ्या, कात्रीचं काम समाप्त.
हा,
एवढं चांगलं
अगं ती तुरीची पोती होती ना, आम्ही खेळताना पडायचं इथं.
हा ते म्हणून सगळं आले बी पडल ते सगळं उगवले.
सगळं तुरीच आहे.
शेळ्यांचं खाद्य होते थोडंफार आता.
बघितलं का परी पडलं किती आगाव आहे तर.
दरवाजात
दरवाजा जुगाड लावून उघडलंय म्हणून तर पायाला जका मग.
सांगितलं.
ए ए ए लकी लकी आपले लकी मी लय मारेन लकी.
लकी.
आगाव. चला मग कसं उघडलं असेल दरवाजा. थांब हा टाक तिकडे पिल्ल्याला, ह्यांना टाक. थांबा तुम्हालाच आणलंय
आई तुला कमी झालं
असं म्हणते मग टाकू सामान.
आई पोरीचं लई झालं. ए आगाऊ. जी की जरा तुझ्या बहिणी आई.
ओ हातीनं काढलं ह्या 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 आगावनं परीनं काढलंय ते पारी जातकाचं खालचं सवाळलं बुडातलं बुडातलं काय आलेलं गेलेलं कळत नाही ना. आवडीनं हे काय आवडीनं खाते त्या. तिथलं गवत काढलं पारी जातकापासलं गवत
बुसकट घातलं झालं तर गवत घातलंय
तरी बी वरडते त्या.
सारखं.
ए चुनू ए चुनू सरळ.
ए राहू दे पिलो.
चुनू मुनू.
ए पायावर पडेल पिलो त्याच्या. हे बघा भरपूर असं राजगिरा आलाय. तर अजून थोडी मोठी झाली की नाही एक भाजी होऊन जाते राजगिऱ्याची. तर हे बघा भरपूर आले भरपूर. तर इथं वरची राजगिऱ्याची भाजी पूर्ण चांगली आहे आपली. वट पौर्णिमेची पण ना तयारी चालू आहे. म्हटलं चला ही पण साडी काढूनच घ्यावं. जेव्हा मी सोलापुरात होते ना, मीनाक्षी ताई आपल्या पुण्यावरून भेटायला आल्या होत्या, तर त्यांनी असं छान गिफ्टमध्ये साडी आणलेली आहे मला. तर हे अशा पद्धतीचं पदर वगैरे आहे. तर आता हे रात्रीची वेळ कसं दिसतंय मला माहित नाही. खूप छान पदर आणि साडीचं कलर पण इतकं छान आहे ना. तर इतक्या प्रेमानं मयानं ताईनं साडी आणलेली आहे. तर म्हटलं चला वटपौर्णिमेला मी ही साडी घालणार आहे. तर कसं वाटते ही साडी नेसल्यानंतर, ह्याचं पण एक कुतूहल आहे. आणि साडी कशी आहे हे पण मला सांगा. पूर्ण पदर वगैरे काठ पदर हे बघा किती सुंदर आहे, एकदम मस्त आहे. तर ह्याच्यावरचं ब्लाऊज ना तयार करायचं आहे आणि साडी पण तयार करायची आहे मला. तर आज मी ह्याच्यातला ब्लाऊज काढून घेतलाय, ब्लाऊज पीस. आणि ही साडी मी वटपौर्णिमेला घालणार म्हणजे नेसणार आहे. कशी वाटते ही साडी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही वटपौर्णिमेची तयारी सुद्धा मला चालू म्हणजे तयारी करायची चालूच आहे असं समजा. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं आणि ह्याचा ब्लाऊज पण तयार झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर दररोज एक असं ब्लाऊज मी शिवायला लागलेले आहे, कारण की मळ्यातली कामं जर एकदा चालू झाली, आता आपलं सीझन आहे ना मळ्यातल्या कामाचे, परत काय होणार नाहीये. दिवसभर नव्हता तर पाणी नव्हतं प्यायला.
मग पाणी बरोबर कशी आणते हा. आणि मग आम्ही पण आणू शकत नाही आणि इतकं पाण्याचे आपदा झाले. आणि विशेष म्हणजे ना पाणी आणायचे जोडीदार मात्र परी परफेक्ट आहे. दररोजचं ह्यांचं कामच आहे, दोघं मिळूनच पाणी आणतात. लकी लांब सरक लकी, खाली बघून जावं विचुकाट्याचं.
लकी पण असते. आई, लकी आमचा बॉडीगार्ड आहे.
हो. बॉडीगार्ड बॉडीगार्ड थांबला इथंच.
नाही येत.
येत <laughs> बरं आहे चंगू मंगूची जोडी खरंच आला लकी का. त्याचे 8 वाजलेत, त्याचे 8 वाजलेत आणि स्वयंपाकाचं बघावं म्हटलं तर हे बघा असे सकाळचे ना एक 5-7 चपात्या आहेत आणि भाजी वगैरे सगळंच आहे. आणि वहिनीचा फोन आलता ना, तर तुम्हाला तर माहिती आहे अक्षूला आपल्या ना मॅगीची इतकी आवड आहे ना. मॅगी तसं म्हणजे खाणं अपायकारकच आहे, पण काय मुलांना म्हणजे म्हणजे दम निघतच नाही. तर कधीतरी महिन्यातनं 15 दिवसातनं एकदा होते, नाही असं होत नाही असं काही नाही. पण इतकी लाडकी आहे ना अक्षू, जेव्हा फोनवर बोलत होती ना तर आत्या मी मॅगी खाते असं बोलत होती आणि स्पीकर थोडं ऑनमध्येच मी बोलत होते ना, मग त्यावेळेस परुबाई ऐकली. तर परुबाईला काय मॅगी सहसा मॅगी परी खातच नाही, कसलीच खात नाही. पण तिचं बघून ना ती लागली होती, आई तू पण मॅगी कर. म्हटलं चला एक दिवस सुट्टी, कारण की रोज एक ब्लाऊज शिवायचे ते 2 शिवले आणि थोडंफार कंटाळा पण आणि त्रास पण होतोच थोडाफार, तरी पण आपलं चालूच असते कुठं कुठं. आणि स्वतः शिवलेले ब्लाऊज कधी ऐकत नाही, तर असं म्हणजे भरपूर अशी बचत होते. आणि बाहेरची पण आपली थोडीफार कामं, तरी पावसाळ्यातली बाहेरची कामं काय केले नाहीत. बागेत बऱ्यापैकी गवत वगैरे इकडे तिकडे यायला लागलंय, पण थोडंसं मोठं म्हणजे होऊ दिलं ना मग ते व्यवस्थित काढता पण येतात. चिखल पण बऱ्यापैकी जास्त काय अडकलेलं नाहीये. आणि उद्याच्याला इडली करायची आहे, मला ते पण दळून घ्यायचे. हे बघा याच्यात थोडंसं 4 मेथी दाणं आणि आपलं उडीद तांदूळ आणि थोडंसं हरभऱ्याची डाळ. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पोहे घालते आणि पोहे घालून मला हे बारीक करायचं आहे. उद्या ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हटलं पोरांना काय करू विचारलं तर परी पटकन म्हणली आणि सई बोलली की दोघांना पण इडलीच खायचं आहे. मला हे इडलीचं पण दळून घ्यायचं आहे. आणि या शॉर्टकट आता गावातनं जाऊन लगेच मॅगी आणलेले, असे मॅगीचे पुडे, तर सगळे मसाले वापरून चला आता मी मॅगी करून घेते. एक प्लेट छोट्या छोट्या प्लेट मॅगी आणि आपलं भाजी चपाती भात खाल्लं, संध्याकाळचं जेवण होऊन जाते. आणि तसंही पण मला हे बारीक वगैरे करायचं आहे. तर मॅगीमध्ये ना एरवी मी टमाटर आणि वाटाणाही टाकत असते, पण टमाटर तर परी टाकू दिलीच नाही, कांदासुद्धा टाकून देत नव्हती, कारण की ती मॅगी एकतर खाता खात नाही, पण कांदाही नको म्हणत होती. पण कांद्याशिवाय मॅगीला अजिबात मजा येत नाही. आणि भरपूर असं मसाले वगैरे टाकून ना मॅगी आपले करते. तर मॅगी करताना आणखीन एक ट्रिक, काही काही ना अख्खं मॅगीचं हे टाकतात बघा, पीस जसं की आपलं हे तुकडे असतात ना, तसं न करता थोडंसं बारीक बारीक कुडकं करून घ्यायचं, जेणेकरून जास्तीचं मोठं ते होत नाही आणि पटकन खायला येतं. नाही तर ते खाणं कमी आणि ते सुरुक सुरुक वडणं जास्त असतंय माझ्या भाषेत म्हटलं तर. तर इडलीचं जे काय तांदूळ डाळ भिजत घातले होते तो स्वच्छ आणखीन दोन पाण्याने धुवून घेतलं. म्हटलं चला आपलं जेवणाच्या अगोदर सगळी भांडी निघून जातात ना, जसं की मिक्सरचे आपली भांडे वगैरे असतात, तर मी दळून घेते थोडं थोडं पाणी घालून आपलं बारीक बारीक चालू असते. तर एक वाटीभर ह्याच्यामध्ये पोहेसुद्धा मिक्स केले आणि माझ्या केसामध्ये जे तुम्हाला क्रंची दिसत आहे ते घरगुती केलेलं आहे, तर ते परीनं केलेलं आहे. तर ती खुश झाली की आई मी बनवलेलं तू घातलंस. तर आपल्या ताई नेहमी म्हणतात जे काय सई परी बनवलेलं असते ते वापरत जा. तर आज मी ते घातलेले डोक्यामध्ये, खुश झाली परी. तर हे बघा अशा पद्धतीचं पीठ मी इडलीसाठी तयार करून ठेवलेलं आहे. तर असा आजचा माझा ब्लॉग होता बघा. तर कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन